Vinayak राऊतांना या तिसऱ्यांदा खासदार होण्यासाठी जो मिळतोय हा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आपण पाहिलं की आज उमेदवारी अर्ज दाखल करत असताना केवढ्या मोठ्या संख्येनं रत्नागिरी सिंधुदुर्गचा मतदार, गटविकास आघाडी गटा घटक पक्षाचे सर्व कार्यकर्ते हे मोठ्या संख्येनं या सगळ्या याच्यामध्ये उपस्थित होते. आणि खरं तर ही विजयाची हॅट्रिक खासदार विनायक राऊतांची असेल. खरं तर आज निवडणूक अर्धी संपत आली, पण अद्यापही त्या ठिकाणी विरोधी पक्षाचा उमेदवार या ठिकाणी जाहीर झालेला नाही आणि त्यामुळे ही निवडणूक एकतर्फी आहे. आणि पहिल्यांदा दोन हजार चौदाला दीड लाखाच्या मताधिक्यानं विनायक राऊत साहेब निवडून आले होते, दुसऱ्यांदा पावणे दोनच्या लाखांना निवडून आले, आता तिसऱ्यांदा जवळजवळ अडीच लाखाच्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येतील ही वस्तुस्थिती या मतदारसंघाची आहे.
सिंधुदुर्गात रा- नारायण राणेंना भाजपने उमेदवारी अर्ज दिला तर याचा काय परिणाम होईल शिवसेनेवर?
कोणताही परिणाम या निवडणुकीवर होणार नाही. उलट राणे असले तर ही निवडणूक अधिक सोपी त्या ठिकाणी होणार आहे. मी मगाशीच म्हणालो आपल्याला ही निवडणूक एकतर्फी आहे. आणि जर गेल्या तीस पस्तीस वर्षात राणेंना त्या ठिकाणी अनेक पदं या जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या आणि मतदारसंघातल्या जनतेने दिली. पस्तीस वर्ष ते त्या राजकारणामध्ये आहेत, पण पस्तीस वर्षामध्ये त्यांनी काही त्या ठिकाणी विकासाचं काम किंवा एखादा उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी सुरू करू शकलेले नाहीत. आणि त्यामुळे मागच्या सहा वर्षापूर्वी ते राज्यसभेचे खासदार झाले आणि या देशाचे केंद्रीय उद्योगमंत्री झाले. जिल्हावासियांची अपेक्षा होती की उद्योगमंत्री असताना तरी निदान एखादा तरुणांच्या हातामध्ये रोजगार मिळाल असं काहीतरी होईल, पण कुठलंही त्या ठिकाणी काम झालेलं नाही. त्यांनी फक्त त्यांना फक्त प्रोटोकॉल मिळाला त्या पदामुळे, जनतेला त्या ठिकाणी काही मिळालं नाही. अजूनही जिल्हा विकासाच्या प्रतीक्षेमध्ये आहे.
परवाच्या सभेत नितेश राणेंनी सरपंचांना जो दम दिला, आम्ही निधी देणार नाही जर आम्हाला एवढी मतं मिळाली नाही तर, शिवसेना म्हणून तुम्ही याच्याकडे कसं बघताय किंवा राणेंची दादागिरी सिंधुदुर्गात चालू आहे का?
नाही, आतापर्यंतच्या अनेक निवडणुका ह्या दहशतवादावरच त्यांनी जिंकलेल्या आहेत. त्यांचा प्रयत्न आहे की अशा पद्धतीनं दहशतवाद निर्माण करून लोकांची पण किंवा मतं घेता येतील, पण असं होणार नाही. यावेळी त्यांना त्यांची जागा ही निवडणुकीमध्ये मतदार दाखवून देतील. आणि किती त्या ठिकाणी सरपंच असतील किंवा जनतेवर किती त्यांनी त्या ठिकाणी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तरी कोणी त्या ठिकाणी ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. अनेक वर्ष राणेंना सत्तेची संधी दिली, त्यामुळे जिल्ह्याचा विकास झाला नाही, या मतदारसंघाचा विकास झाला नाही, हे जनतेला माहीत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विरोध त्या ठिकाणी होणार आणि खासदार विनायक राऊत हे मशाला चिन्हावर त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघातून निवडून येणार.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर किरण सामंत म्हणजे शिंदे शिवसेनेचे जे किरण सामंत आहेत, उद्योगमंत्री उदय सामंतचे भाऊ, त्यांनी दावा केलाय. ते म्हण त्यांनी फॉर्मही घेतलाय उमेदवारीचा अर्ज, ते या मतदारसंघात निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. राणे आणि सामंत यांच्यात वाद झाला तर नेमका राऊतांना काय फायदा होईल?
राऊत तर आता निवडून येतील, मी हे तुम्हाला सांगितलं. जर त्या ठिकाणी राणेंना तिकीट मिळालं तर सामंत राऊतांना मदत करतील आणि सामंतांना तिकीट मिळालं तर राणे राऊतांना मदत करतील. त्यामुळे राऊतांचा विजय हा निश्चित आहे.